आपल्याकडे काही अशा मुलांचे बायोडाटा आहेत की त्यांची आर्थिक परिस्थिती अतिशय स्ट्रॉंग आहे, करोडोंची त्यांची प्रॉपर्टी आहे, पण त्यांचा काही कारणास्तव त्यांचा घटस्फोट झालेला आहे, त्यांना कुठलंही मूलबाळ नाहीये, पण त्यांची प्रॉपर्टी वगैरे अतिशय चांगली आहे, मुलं सुद्धा चांगली आहेत, चांगल्या फॅमिलीतील मुलं आहेत, उच्च शिक्षित मुलं आहेत. ही मुलं एका रेप्युटेड फॅमिलीतील आहेत, त्यांची प्रॉपर्टी सुद्धा अतिशय चांगली आहे, पण त्यांची अपेक्षा अशी आहे की एखादी मुलगी जर का सर्वसाधारण कुटुंबातील असेल, कोणत्याही क्षेत्रातून मुलीचं ग्रॅज्युएशन झालेलं असेल तर त्यांची स्वीकारायची त्या मुलीला तयारी आहे. फक्त एकच अट आहे की ती मुलगी प्रथम असावी, तिचा पुनर्विवाह नसावा, अशी त्यांची अपेक्षा आहे. अतिशय चांगल्या कुटुंबातील मुलं आहेत, करोडोंची यांची प्रॉपर्टी आहे, मुलं सुद्धा चांगली आहेत. त्यामुळं तुमच्या ओळखीची कोणती मैत्रीण किंवा तुम्ही स्वतः जर का एका चांगल्या फॅमिलीत जाऊ इच्छित असाल, अतिशय नामांकित कुटुंबात आणि एकदम श्रीमंत कुटुंबात जर का जाऊ इच्छित असाल तर फक्त तुम्हाला एकच गोष्ट ऍडजस्ट करायची आहे की त्या मुलांचा काही कारणास्तव घटस्फोट झालेला आहे, तर फक्त तुम्ही जर का प्रथम असाल आणि तुमची जर का स्वीकारायची तयारी असेल तर खरोखर अतिशय चांगली स्थळ आहे. तुम्ही आजच आपला ऑफिसच्या नंबर संपर्क करा आणि तिथं मेसेज करा, फक्त अशा अशा संदर्भात आम्ही मेसेज केलेला आहे. नक्कीच आपण त्या मुलांच्या फॅमिलीसोबत तुमचा संपर्क करून देऊयात. धन्यवाद. जय शिवराय.